मराठा आंदोलक manoj jarange यांनी आपल्याला राजकारणात यायचं नाही असं यापूर्वीच सांगितलंय. मात्र आरक्षण मिळालं नाही तर वेगळा विचार करू असा इशाराही अनेकदा दिलाय. गेल्या आठवड्यात स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष sambhajiraje chhatrapati व manoj jarange यांची भेट झाली होती. त्यानंतर गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू rajratna ambedkar यांनीही जरांगे यांची भेट घेतली. या दोन्हीही भेटीत आगामी विधानसभेच्या निवडणुकांबाबत चर्चा झाल्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. राज्यात आगामी निवडणुकात तिसरी आघाडी तयार होण्याची शक्यता वाढली. असं झालं तर महायुती व महाविकास आघाडी या दोन्हींना फटका बसण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सध्या संपूर्ण राज्यात वातावरण ढवळलंय. या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक manoj jarange पाटील लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यामुळे आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जागांवर आपले उमेदवार उभे करणार आहोत असं जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांच्या या भूमिकेनंतर राज्यातले वेगवेगळे राजकीय नेते त्यांची भेट घेत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये जरांगे यांची राज्यातील अनेक नेत्यांशी चर्चा झाली आहे. काही दिवसांपूर्वी स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी जरांगे यांची भेट घेतली होती. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू rajratna ambedkar यांनी देखील जरांगे यांची भेट घेतली. या भेटीनंतर rajratna ambedkar यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडी व महायुतीला कंटाळली आहे. सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतंय. राज्यातील गोरगरीब सामान्य लोक विधानसभेत गेले पाहिजेत. आम्ही महाराष्ट्रात नवीन समीकरण घडवून आणत आहोत. आमच्या अजून बऱ्याच चर्चा बाकी आहेत. manoj jarange यांच्यासोबत झालेल्या चर्चांबाबत माहिती देताना आंबेडकर म्हणाले की महाविकास आघाडी महायुतीला लोक वैतागलेत, त्यामुळं सत्ता परिवर्तन व्हायला पाहिजे. महायुती हटवली तर महाविकास आघाडी येते, महाविकास आघाडी हटवली तर महायुती येते. गोरगरीब लोक सामान्य विधानसभेत गेले पाहिजेत. आम्ही महाराष्ट्रात समीकरण घडवून आणत आहोत. अजून बऱ्याच बैठका बाकी आहेत असं राजरत्न आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. rajratna ambedkar यांनी नुकतंच राज्याच्या राजकारणात उडी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी आर पी I नावाने पक्ष स्थापन केलाय. त्यामुळे आता ते राजकीय समीकरण जुळवू पाहत आहेत. तर राजकारण माझा प्रवेश नाही, पण राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न दिल्यामुळे आम्हाला राजकारणात उतरावं लागतंय असं जरांगे यांनी स्पष्ट केलंय. यापूर्वी माजी खासदार sambhajiraje chhatrapati आणि manoj jarange यांच्यात बैठक झाली. त्यामुळे आगामी काळात नेमकं काय घडणार, manoj jarange कोणाशी हातमिळवणी करणार, manoj jarange विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार उभा केल्यास त्याचा फटका कोणाला बसणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.